Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. इकडे कावेरी ही आता सगळ्यांसमोर यशला बोलते की यश या, तुम्हाला गरम गरम चहा देते म्हणून. तेव्हा यश हा आता डायनिंग टेबलवरती जातो, कारण की माँ बोलत असते की अरे यश जा, बायको बघ तुला गरम गरम चहा देते तुझी. म्हणूनच यश हा जो आहे तो आता डायनिंग टेबलवरती जातो. तेव्हा इथे आता जो यश आहे तो कावेरीला म्हणत होतो की काय झालं हो, दा चहा काय झालं म्हणून. तेव्हा लगेचच इकडे कावेरी म्हणते की तुम्हाला आणि मी चहा देईल, थोबाड बघितलं का आरशात म्हणून. तेव्हा लगेचच इथे म्हणतो की आता काय करू, थोबाड जे आहे तुमचं माझ्या आता नवऱ्यासारखं आहे, म्हणूनच तू आता एवढा गैरफायदा घेतोयस, नाही तर तुझ्यासारख्या माणसाला मी ह्या घराच्या बाहेर काय या जगाच्या बाहेर हकललं असतं. तेवढ्यातच आता यश म्हणतो की थोबाड चांगलं म्हणून काय झालं, पण हे थोबाड तुझ्याच नवऱ्यासारखं आहे आणि त्यासोबतच माझ्या ॲक्टिंग स्किलवरती अजिबातच संशय घ्यायचा नाही, कारण मी या जगातला भारी ॲक्टर आहे आणि त्यासोबतच सगळी ॲक्टिंग ही भारीच करतो. त्यासोबतच इकडे म्हणते की चेहरा म्हणून काहीच होत नाही, सगळ्या गोष्टी या मनाने होतात आणि मनातून तू एक नंबरचा हरामखोर आणि खूपच जास्त दुष्ट आहेस, म्हणून तू प्लीजच माझ्यासमोर यशसारखं तर राहूच नकोस. आणि त्यासोबतच हे कपडे तुला घालायला कुणी सांगितले, कशाला घातलेस आणि कुणी शहाणपणा करायला सांगितला? तेव्हा यश हा कावेरीला सांगतो, मग तू जे यशचे सगळे कपडे काढून घेतलेस त्याला मी काय करू, म्हणूनच मी हे जे कपडे आहेत ते घेतले आणि घातले. तेव्हा लगेचच आता यश जो आहे म्हणजेच तो युग जो आहे तो आता कावेरीला म्हणतो की अजिबातच माझ्या ॲक्टिंग स्किल्सवर जायचं नाही, तुला तरी काय येतं जे तू मला अशी म्हणतेस. तेव्हा कावेरी ही म्हणत असते की खरं तर तुलाच काही येत नाही, कारण की माझे यश जे होते ते किती चांगले होते हे तुला माहिती नाही, बिझनेस घर सगळं सांभाळायचे. इतक्यातच आता युगला कॉल येतो आणि तो धाडदिशी बाहेर येतो. तेव्हा कावेरीला मनात वाटतं की नक्कीच ह्याचं काही ना काहीतरी चाललं आहे, मला गपचूप ह्याचं बोलणं जे आहे ते ऐकायला हवं, म्हणजे मला पण समजून जाईल की ह्याचं काय चाललं आहे ते. तेव्हा ती मागे मागे येते की नेमका युग हा काय बोलतोय ते, आणि तिथे खाली लपून सगळ्या गोष्टी ऐकत असते. तिथे त्याचा मित्र जो आहे ओंक्या, त्याचा कॉल आलेला असतो. तेव्हा तो बोलत असतो की भाई अरे काय चाललं आहे तुझं, ते शेठ जो आहे तो मला मारतोय आणि त्यासोबतच आज त्यांनी पुन्हा मला सुचवलं आहे, त्या शेठचे कधी पैसे देणार आहेस तू मला सांग, इथे मला व्हिडिओ कॉल कर आणि दाखव की खरंच तू तो यश म्हणून त्या घरी आहेस की नाही म्हणून, का मला येड्यात काढतोयस आणि त्यासोबतच तू मलाच सगळा मार हा खायला लावतोयस म्हणून. तेव्हा आता कावेरी जी आहे ती खाली बसून ऐकत असते. तेव्हा इथे कावेरीच्या डोक्यावरती आता युगने जे झाड असतं ते पाडलेलं असतं आणि त्याच्यातलं सगळं पाणी हे तिच्या डोक्यावरती पडतं. तेव्हा कावेरीच्या लक्षात येतं की नेमका ह्याचा पैशाचा काहीतरी मॅटर आहे, म्हणूनच हा असं सगळं करतोय. जर मी याला हवे तेवढे पैसे दिले तर कदाचित हा हे घर जे आहे ते सोडून निघून जाईल. कावेरी जी आहे ते आता तिथून उठते आणि आता तिला आतमध्ये जायचं असतं, कारण आता युगमुळे ती पूर्णपणे आता भिजलेली असते आणि त्यासोबतच आता ती खोलीमध्ये निघून जाते. इथे आता ती खोलीमध्ये येते तेव्हा ती आंघोळ वगैरे करून रेडी असते. ती आता केस वगैरे सुकवत असते तेव्हा ती म्हणते की त्या फालतू माणसामुळे मला पुन्हा एकदा आंघोळही करावी लागली. त्याला काय जातंय, जे यश असते तर त्यांनी असं कधीच केलं नसतं. तेव्हा ती आता पूर्णपणे यशच्या आठवणीत हरवलेलीच असते. ती जुन्या गोष्टी ह्या आठवत असते की यश हे कसे वागायचे तिच्यासोबत आणि त्यासोबतच कसे होते. युग आणि यशमध्ये जमीन आसमानचा फरक आहे असं सगळं आता जी कावेरी आहे ती विचार करत असते. कावेरीला आता पूर्णपणे यशचीच आठवण येत असते, कारण की यश हे सगळीकडे तिच्या मनात आणि तिच्या सगळ्याच विचारात हरवलेलं असतं. यश आणि यश हेच फक्त तिचं एकन एक ध्येय असतं. हा युग कधीच माझ्या यशसारखा होऊ शकत नाही हे ती स्वतःच्या मनाला सांगत असते, कारण यशसारखं हे कोणच होऊ शकत नाही हे ती स्वतःच म्हणत असते. कावेरीला यशशिवाय आता दुसरं कोणीच नको हे तिने ठाम केलेलं असतं. काही झालं तरी ह्या युगला मी घराच्या बाहेर काढून राहणारच ह्या गोष्टीवरती आता तिने निश्चय केलेला असतो. काही करून हा जो युग आहे ह्याचा खोटारडेपणा मला घरच्यांच्या समोर आणायचा आहे आणि या घराच्या बाहेर मला त्याला हकलून द्यायचं आहे असं म्हणून इकडे जी कावेरी आहे ती ठरवते. तेव्हा इथे आता उदयदादा जो आहे तो यशसोबत बोलत असतात की यश जरा इकडे ये आणि मला काही गोष्टींवरती काही चेक्सवरती सह्या दे, मला गरज आहे त्याची. आणि त्यासोबतच यश जो आहे तो आतमध्ये आलेला असतो, पण उदयदादाचं फारसं काही ऐकत नाही. इतक्यातच उदयदादा हा त्याला बोलवतो, त्याला सोफ्यावरती बसायला सांगतो. त्याला म्हणतो की हे बघ, मी तू जेव्हापासून आलायस त्यापासून मी पाहतोय की तू स्वतःच्याच काही वेगवेगळ्या कामाच्या विचारात हरवलायस. तुझं जे काही कामाचे विचार आहेत त्यातलं थोडंसं मला पण सांग, म्हणजे मी पण तुझी थोडीफार जी काय आहे ती मदत करू शकेल. म्हणूनच आता इकडे यश जो आहे तो म्हणतो की हो दादा, नक्कीच कशावर काय सह्या करायचेत ह्या मला सांग. तेव्हा लगेचच आता इथे उदय जो आहे तो त्याला प्रत्येक गोष्ट ही एक्सप्लेन करत असतो की नेमकं कोणाला किती आणि कोणाला किती हे द्यायचं आहे म्हणून. तेव्हा इकडे यशला म्हणजेच युगला हे समजतं की बापरे, इकडे जे काय होतं ते 5-5 लाखाच्या पेक्षा पुढेच होतं, कमी होतच नाही. पण मात्र मला 60,000 रुपये हवेत आणि त्या 60,000 रुपयासाठी मला किती आणि काय काय करावं लागतं आहे. इकडे ही काकूबाई मला पण पैसे देत नाही. इतक्यातच आता उदयदादा म्हणतो की हे घे, मला ह्या चेक्सवरती तुझ्या सह्या हव्यात म्हणून तुझ्या सह्या दे, कारण गेल्या एक महिन्यापासून त्या कामगारांचं पेमेंट जे आहे ते तसंच राहिलं आहे म्हणून. तेव्हा इथे यश जो आहे तो म्हणतो की हो देतो म्हणून. पण आता युगला अजिबातच यशची जी सही असते ती येत नसते. तो विचारातच पडतो की बापरे, मी एवढं सगळं घेतलं, लक्षात करून सगळ्या गोष्टी या घेतल्या, पण मात्र आता यशची सहीच मला येत नाही आहे, काय करू मला समजत नाही आहे, असं म्हणून तो विचारतच असतो. इथे आता उदयदादा म्हणत असतो की काय झालं यश, अरे दे सही म्हणून. तेव्हा यश जो आहे तो शांत हा बसलेला असतो. कावेरी येते आणि त्याला कळतं की वा, आता हा पॉईंट घावला ना मला की नेमकं ह्याला एकतरी गोष्टही येत नाही म्हणून. तेव्हा लगेचच आता युग जो आहे तो आयडिया लावतो की काय झालं, मला सही नाही येत तर काय झालं, मला आयडिया म्हणजे ॲक्टिंग तर नक्कीच येते ना. तेव्हा लगेचच आता यश म्हणजेच युग हा ॲक्टिंग करतो की दादा एक मिनटं थांब जरा, मला एक इम्पॉर्टंट कॉल करायचा आहे. म्हणूनच त्या बहाण्याने तो उठतो आणि कॉल लावायचा प्रयत्न करतो. तेव्हा लगेचच तिथे तो आता ॲक्टिंग करतो की त्याला जोरातच चक्कर आली आहे म्हणून आणि तो सोफ्यावरती पडतो. इथे उदयदादा हा जो आहे तो घाबरतो, त्याला टेन्शन येतं की बापरे काय झालं यशला अचानकच. कावेरीला तर माहिती असतं की हा जो आहे हा पूर्णपणे नाटक करतोय, बाकी दुसरं काहीच नाही आहे. तेव्हा इकडे आता यश म्हणजेच युग ह्याला चक्कर आल्यामुळे इथे जो उदयदादा आहे तो तर घरच्या सगळ्यांना हे आतमध्ये बोलवतो. इथे कावेरीला माहिती असतं की अजून किती ह्याची ॲक्टिंग मला सहन करावी लागणार आहे हे मला सांगता येत नाही. असं म्हणून आता जी कावेरी आहे ती स्वतःच सगळ्या गोष्टी ह्या नीट मस्करीमध्ये पाहत असते, कारण तिला तरी माहितीच असतं की ह्या युगला सही येत नाही म्हणूनच हा ॲक्टिंग वगैरे करतोय. तेवढ्यातच इथे जी कावेरी आहे ती पाहत असते की बघू आता ह्याची ॲक्टिंग ही किती वेळ चालणार आहे, कारण की ह्याला कुठल्याच गोष्टीमध्ये मी तर अजिबातच मदत करणार नाही. असं म्हणून इकडे कावेरी ही स्वतःच आता चक्कर येऊन ही युगचं नाटक बघत असते. इथे आता युग हा डोळा वगैरे मारत असतो, कारण कावेरीला माहिती असतं की हा माणूस किती जास्त खोटेपणा करतोय आणि घरच्या सगळ्यांनाच गंडवतोय म्हणून. तेव्हा इकडे आता युग जो आहे तो नाटक करतो आणि अजिबातच उठत नाही. आता इथे उदय हा तर माला वगैरे घरच्यांना सगळ्यांना आवाज देऊन देऊन दमतो, कारण की इथे यशला आता खरंच मनापासून ही चक्कर आलेली असते असं त्याला वाटतं. मा वगैरे येते, मा त्याला बघत असते की अरे यश उठ, अरे काय झालं तुला. तितक्यातच मा ही कावेरीला पाणी आणायला सांगते. कावेरी ही पाणी आणते आणि त्यासोबतच यशच्या जोरजोरात तोंडावरती मारते. तेव्हा लगेचच इकडे जो यश आहे त्याला आता जाग येते आणि त्यासोबतच इथे तो उठून उठून बसतो. तेव्हा इथे जी कावेरी आहे ती म्हणत असते की बापरे, ह्या माणसामध्ये किती नाटक आहे, हा माणूस किती खालच्या पातळीपर्यंत जाऊ शकतो आणि नाटकं वगैरे करू शकतो. ह्याला मी आज नाही तर कधीच ओळखते, तेव्हापासून हा खूपच जास्त विचित्र वागतोय. आता इथे यशला आतमध्ये घेऊन गेलेलं असतं, कारण की इकडे यश हा चक्कर येऊन पडलेला असतो. सईच्या नावाने आता ह्याला चक्कर येते असं खरं तर उदयदादाला वाटत असतं, म्हणूनच उदयदादा हा आता सईचा विषय त्या दोघांच्या पुढे काढतच नाही. इथे आता मा जी आहे ती यशसाठी छान छान आता बिस्किट आणि चहा घेऊन आलेली असते. इथे उदयदादा आणि कावेरी हा विचारातच पडते की ह्याला नेमकं काय झालंय ते. तेव्हा इथे आता मा आणि चहा बिस्किट दिल्यानंतर यश म्हणतो की अगं मा, ह्या सगळ्या गोष्टींची खरंच काही एक गरज नव्हती, मी बरा आहे, मला काहीच नाही झालंय. तेव्हा मा म्हणते की अरे कसं काय तू बरा आहेस, तुला खरंच बरं नाही वाटत आहे या गोष्टीची खात्री आहे आम्हाला, म्हणूनच घे चहा पी आणि थोडंसं आराम कर. तेव्हा लगेचच मा म्हणते पण तसं तर खरं तू जेव्हापासून आता लंडनवरून आलायस त्यापासून खरंच थोडंसं विचित्र असं वागतोयस. तेव्हा इकडे यश म्हणतो की अरे तसं काही नाही आहे, मला तसं काहीच टेन्शन नाही आहे. तेव्हा लगेचच मा म्हणते की तुला कसलं टेन्शन आहे का, आणि त्यासोबतच तुला तिच्याशी बोलायचं आहे, तिच्या लग्नाचं टेन्शन घेतलं आहेस का? अजिबातच तसं काही टेन्शन घेऊ नकोस आणि त्यासोबतच तसले कसलेही विचारसुद्धा करू नकोस. मी आहे, मी इथे सगळ्या गोष्टी ह्या सांभाळून घेईल, पण मला तुझ्या आधाराची गरज आहे एवढं मात्र लक्षात ठेव. असं म्हणून मा जी आहे ती आता यशला समजावत असते.
यश म्हणजेच युग जो आहे तो सगळ्या गोष्टी ह्या समजून सुद्धा घेतो. इतक्यातच युगची नजर ही आता माच्या हातामध्ये असलेल्या बांगड्यांवरती पडते. आता युग हा आता माला समजवायचा प्रयत्न करतो की मा, अगं तुझ्या बांगड्या ज्या आहेत त्या किती जास्त घाण झाल्यात, दे इकडे, मी मस्तपैकी ह्याला आपल्या नेहमीचे जे सोनार आहेत त्यांच्याकडून छानपैकी पॉलिश करून आणतो. असं म्हणून आता युग जो आहे तो ठरवतो की माच्या बांगड्या ज्या आहेत ते विकून टाकायच्या आणि त्यासोबतच त्याच्यातून येईल ते पैसे जे आहेत ते आता त्या माणसाला देऊन टाकायचे. असं म्हणून खरं तर युगचा हा सगळा प्लॅन असतो. इथे आता युग जो आहे तो म्हणतो की दे मा, मी तुझ्या बांगड्या या छानपैकी पॉलिश करून आणतो, म्हणजे तुझ्या हातावरती पण त्या छान दिसतील. असं म्हणून इकडे युग जो आहे तो माच्या बांगड्या वगैरे घेत असतो. इथे मा म्हणते की अरे त्याची काही एक गरज नाही आहे, काही एक नको, मी अशाच घालते आणि तसे पण कुठे एवढ्या जुन्या पडल्यात, नवीन तर आहेत. अशा म्हणून इथे युगला आता ती गंडवत असते. पण युग कसला काय गंडतोय, अजिबातच त्याला काही एक आता बोलायचं नसतं. तो म्हणतो की मा, अगं नको उगीचच जास्त काळजी करूस आणि इकडे दे, मी सगळ्या बाटल्या ज्या आहेत तुझ्या सगळ्या या पॉलिश करून घेऊन येतो. असं म्हणून ती आता सांगत असते. तेव्हा यशला आता माहिती असतं की तो अजिबातच माचं ऐकणार नाही आहे. तो आता माकडून त्याच्या हातातल्या प्रत्येक बांगड्या ज्या आहेत त्या काढून घेतो, कारण की माच्या हातामध्ये एकही बांगडी ही त्याला बघवत नसते. खरं तर आता इथे यश जो आहे तो माला म्हणतो की मा, अगं खरंच दे, मी खरंच आता तुझी बांगड्या ज्या आहेत त्या छानपैकी पॉलिश करून आणतो म्हणून. तेव्हा मा आता तिच्या हातातली एक एक बांगडी जी आहे ती काढते आणि त्याला देते. तेवढ्यातच इथे यश म्हणतो की अगं मा, असं काय करतेस, सगळ्या दे, पॉलिश करायला गेल्या तर सगळ्या करेल ना, एक एक कुठे करत बसू. असं म्हणून यश जो आहे तो आता तिला बोलत असतो. इतक्यातच जेव्हा तो तिला बोलत असतो तेव्हा कावेरी जी आहे ती अचानकच खोलीमध्ये येते. ती पाहते की नेमका या यशचा काहीतरी डाव आहे, म्हणूनच तो मा करून त्याच्या बांगड्या घेतोय. मा ही कौतुकीने कावेरीला सांगत असते, बघ ना कावेरी, यश ना माझ्याकडून सगळ्या ह्या बांगड्या घेतल्या, कारण की म्हणतोय की माझ्या पाटल्या ह्या आता तो पॉलिश करून घेऊन येईल. असं म्हणून ती कावेरीला सांगत असते. कावेरी आता घाबरते. कावेरीला कळतं की बापरे, हिला कळलंय की काय. आणि युग पण हा टेन्शनमध्ये येतो की बापरे, हिला सगळ्या गोष्टी ह्या कळल्यात की काय, आणि त्यासोबतच हा सगळ्या गोष्टी या खरा सांगायचा प्रयत्न करतोय का किंवा हा मन जिंकायचा प्रयत्न करतोय का, असं म्हणून इथे कावेरी जी आहे ती म्हणते की द्या इथे, मी पण करते म्हणून, मला पण येतात म्हणून. तेव्हा लगेचच युग जो आहे तो भांडतो, म्हणतो की नाही मीच जाणार, तुम्ही अजिबातच ह्याच्यामध्ये पडू नका. असं म्हणून युग हा आता पूर्णपणे तू स्वतःचीच बाजू घेत असतो, कारण की युगला आता पूर्णपणे स्वतःचीच बाजू घेणं हे गरजेचं सुद्धा असतं. इथे आता युग जो आहे तो खूपच जास्त ड्रामॅटिकली आता कावेरीसमोर प्लीज वगैरे करत असतो आणि त्यासोबतच तिला म्हणत असतो की तुम्ही प्लीज या सगळ्या गोष्टीमध्ये पडू नका, मी बघून घेईल. असं म्हणून इकडे मा जी आहे ती आता त्या खोलीच्या बाहेर निघून जाते, कारण ती असं म्हणते की चालू दे तुमच्या नवऱ्या बायकोचं, मी उगाचच तुमच्या नवऱ्या बायकोच्या मध्ये कशाला पडू. म्हणून आता मा जी आहे ती आता खोलीच्या बाहेर निघून जाते. इथे कावेरी ही युगला म्हणते की जितक्या पण ह्या पाटल्या घेतल्यास द्या इकडे माझ्याकडे, अजिबातच तू तुझ्याकडे ठेवायच्या नाहीस, मला तुझ्यावरती एका कवडीचा सुद्धा विश्वास नाही आहे, एवढं मात्र लक्षात ठेव आणि मला माझे जे पाटल्या आहेत त्या देऊन टाक. असं म्हणून इकडे कावेरी जी माझ्या पाटल्या ह्या मागत असते, पण यश हा देत नाही, म्हणतो की मी काही एक करणार नाही आहे. इतक्यातच तो बाहेर जातो, त्याच्या मित्रा ओंक्याला फोन लावतो, त्याला म्हणतो की ओंक्या अरे बघ बंदोबस्त झाला पैशांचा, असं म्हणून तो फोनवरती बोलत असतो. खरं तर तो बंदोबस्त आता पूर्णपैकी माझ्या पाटलानेच ह्या झालेला असतो म्हणून.
कावेरीला वाटतं हा नक्कीच काहीतरी या पाटल्यांसोबत करणार आहे.
इतक्यातच कावेरी जी आहे ती आता युगकडून माझ्या पाटल्या ज्या आहेत त्या हिचकावून घेते आणि म्हणते की तू एक नंबरचा चोर आहेस आणि चोर हा चोरच राहणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेव.
इथे.
असं म्हणून इकडे जी कावेरी आहे ती येते आणि त्यासोबतच मोहित जिजू पण येतात आणि मोहित जिजूनी आता त्याचा हात जो आहे तो अरेस्ट केलेला असतो. कावेरी त्याला म्हणते की तुझ्यासारख्या ह्या अशा चोराला चोर नाही म्हणायचं तर काही म्हणायचं, असं म्हणून इकडे आता कावेरी ही त्याला म्हणत असते. तेव्हा युग म्हणतो की हे बघ, मला अजिबातच ह्या गोष्टीची भीती वाटत नाही आहे की तू मला अरेस्ट करून देतेस म्हणून, मला ह्या गोष्टीची अजिबातच भीती वाटत नाही आहे, पण खरं तर मी चोर नाही आहे एवढं मात्र लक्षात ठेव, मी फक्त आणि फक्त एक ॲक्टर आहे एवढं लक्षात ठेव आणि मला पैशांची गरज आहे म्हणूनच मी पैशांसाठी इथे आलो आहे, बाकी माझं काही एक हेतू नाही आहे. असं म्हणून यश हा आधीच काही गोष्टी ह्या कावेरीसमोर क्लिअर करतो. कावेरीला तरीसुद्धा वाटतं की हा अजिबातच चांगला माणूस नाही आहे, हा खूपच जास्त वाईट माणूस आहे, म्हणूनच मी ह्याच्यावरती एका कवडीचा सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही.
तेव्हा युग हा म्हणतो की ठीक आहे, तुला नाही ठेवायचा आहे माझ्यावरती विश्वास तर मात्र नकोच ठेवूस, मला काही एक त्या गोष्टीची फरक पडत नाही आहे एवढं तू पण लक्षात ठेव, कारण की मी स्वतः आणि स्वतःच एक वेगळी पर्सनॅलिटी आहे आणि तूच स्वतः मला या घरामध्ये पुन्हा घेऊन येशील एवढं माझं जे बोलणं आहे ते लक्षात ठेव. असं म्हणून युग जो आहे त्याला आता मोहित जितू हे अरेस्ट करून घेऊन गेलेले असतात, कारण की आता युगचं बोलणं हे फारसं कावेरीला आवडत नाही. कावेरी ही विचारात पडते की बापरे, हा असा का बोलून गेला, मला अजिबातच ह्याची गरज नाही आहे आणि त्यासोबतच मला हा नको आहे माझ्या आयुष्यात, असं म्हणून इकडे कावेरी ही म्हणत असते. तेव्हा युग जो आहे तो आता तिथून आता अरेस्ट होऊन हा निघून गेलेला असतो. इकडे कावेरी पुढील भागामध्ये रडत आपल्याला भेटणार आहे, कारण की कावेरी महासमोर सांगते की यश हा यश नाही आहे आणि यश या जगात नाही आहे असं म्हणून ह्या सांगत असते. युग हा खरं तर आता स्टेशनमध्येच असतो आणि त्यासोबतच पाणी वगैरे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मागणीत असतो आणि आजचा भाग इकडे संपून जातो.